नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
तुळजापूर आवक आली चारशे पन्नास क्विंटल, किमान दर चार हजार चारशे रुपये, कमाल दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये जात आहे. डॅमेज सोयाबीन. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली सात हजार आठशे नऊ क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये जात आहे. लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली एक हजार पाचशे दहा क्विंटल, किमान दर चार हजार शंभर रुपये, कमाल दर चार हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये जात आहे. लोकल सोयाबीन. जिंतूर जिल्हा परभणी आवक आली पाचशे सव्वीस क्विंटल, कमाल दर पाच हजार रुपये, किमान दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये जात आहे. पिवळा सोयाबीन.